नमस्कार मंडळी, आज तारीख आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज पहिल्यांदाच कॅमेरासमोर बोलतोय, तर थोडा नर्वस आहे, पण आजपासून आपण आपलं डेली ब्लॉग स्टार्ट करत आहोत. आत्ता साडेसात वाजलेले आहे सकाळचे आणि आता आपण जिमला चाललेलो आहे. तर चला बघू, चुकलं तर चुकू द्यावं, तुम्ही आहे ना सांभाळून घ्यायला, बघू काय होते. हां चला.
पाण्याची बॉटल आणि आपलं जे महत्त्वाचं सामान आहे ते घेतलं, बॅगेत टाकलं, बॅग पॅक केली आणि आता आपण चाललो. आपण जिमला चाललो होतो आणि आपल्याला बघा कोणी दर्शन दिलं.
अय चल, येतो का जिमला? अरे चल चल. लोकेश भाई नाराज झाला राव.
चला, एंट्री झाली आपली जिम.
मारुत
मारुतीरायांचं दर्शन घेतलं. ही आमची जिम अशी.
आता दहा वाजलेत आणि आता आपली जिम झालेली आहे. स्ट्रेचिंग वगैरे करून आज आपलं बॅक बायसेप डे होता, तर आता आपण चाललोय परत आपल्या रूमवर.
जिम झाल्यावर पोजेस नाही मारल्या, मग काय मारलं भावा तू?
गाईज, तुम्हाला निवांतपणा काय असतो बघायचं आहे का एकदा? निवांत तुम्ही म्हणता ना मी लय निवांत आहे, तुम्ही काहीच निवांत नाहीये. तुम्हाला दाखवतो मी निवांतपणा. हे बघा, आहे का याच्या एवढा कोणी निवांत? याच्या एवढा जर कोण निवांत असेल ना तरी कमेंट करा भाऊ, मी याच्यापेक्षा पण निवांत आहे.
फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे घरी आत्ता हॉस्टेलला. पायी आल्यामुळे थोडा उशीर झाला, पण पायी का आलो मी? कारण आपण आज आहे ना एक चॅलेंज घेतले, टेन के स्टेप्स डेली, ते पूर्ण करायचे होतं मला. सो मी पायी आलो आणि आता पोस्ट वर्कआउट मील रेडी करू आणि आंघोळ करून घेऊ. भेटूया.
आपलं पोस्ट वर्कआउट मील रेडी आहे, खाऊन घेऊया. मस्त आहे. आत्ता वाजले ते दीड वाजले, तर आपल्याला ड्युटीला जायचा टाइम झालेला आहे. आपण जेवण करून वगैरे मस्त ड्युटीला जाऊ. चला.
ड्युटीवर चेक इन केलं आहे.
ड्युटी आपली झालेली आहे ना, आता आपण चाललोय घरी. आत्ता वाजलेत साडेआठ. Such a hectic duty. आता जस्ट ड्युटीवरून घरी चाललेलो आहे. अशी हेक्टिक ड्युटी होती ना, दीडला गेलेलो आहे आणि साडेआठला आत्ता मोबाईल हातात घेतलाय लिटरली.
जॉब लाईफ
लय भांगार हो. तर मित्रांनो, आपलं मित्रांनो जेवण वगैरे रात्रीचं झालं आहे आपलं आणि आता एडिटिंग करून झोपणार आहे. आणि तुम्हाला जर माझे असेच डेली व्लॉग बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक्स करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.